काय शिवते गं तू हे?
मेमरी ब्लँकेट म्हणून आहे.
अच्छा.
मग ते मेमरी ब्लँकेट मी शिवते.
सांग.
हे टी शर्टचा तुकडा आहे बाळाचा. मग ते बाळाचा टी शर्टचा तुकडा मी असं चौकोनी कापून घेतले, मग असे मी शिवत आहे.
हं, हं.
ह्याला मे मेमरी ब्लँकेट म्हणतात.
हं. अच्छा, हे वेगळंच संकल्पना आहे ही.
म्हणजे हो, बाळाचे कपडे आठवण म्हणून आपण फेकून देऊ देतो ना, मग बाळाचे कपडे कुणाकुणाला फेकून देऊ वाटत नाही, आठवण म्हणून ठेवावं असं वाटतं.
हं.
मग ते ठेवण्यापेक्षा मग आपण काहीतरी त्याचा उपयोग करू शकतो ना. मग हे मेमरी ब्लँकेट म्हणून असं मला एका आजीने सुचवलं आहे.
हं, हं, हं.
मग मी त्यांच्या म्हणण्याने मग हे मेमरी ब्लँकेट तयार करत आहे.
हं, हं.
हे हो तयार केले मी.
हं, हं.
हो का, टी शर्टचा तुकडा आहे आणि स्कर्टचा तुकडा आहे, स्वेटरचा तुकडा, टी शर्टचा तुकडा आहे, हे स्वेटरचं तुकडा आहे, हे पण स्वेटरचं तुकडा आहे, हे सगळे टी शर्टचे तुकडे आहेत, हे स्कर्टचं तुकडा आहे आणि हे सगळे स्कर्ट, ते फ्रॉकचं तुकडा आहे बघा.
हं, हं.
दोन खिसे लावलेले आहेत त्याला.
हां, हां.
आणि मग हे स मो मोजे आहे पायाचे, पायमोजे, हो पायमोजे.
हं, हं. अच्छा, मोजे पण लावले का तू? हं.
आणि टी शर्टचे तुकडे, एकदम स्कर्ट, हे स्वेटरचं तुकडा इथं पण एक आलं आहे.
हं. अच्छा.
हां, असं हे नाव पण तयार केलेलं आहे.
हं, हं, हं.
हे बघा, अन्वी अनाया.
अन्वी आणि अनया.
हां ना, हो, त्या आजींचे नातवंड आहेत.
अच्छा, म्हणजे नातवंड आहेत का त्यांची दोन्ही?
मग त्या आजी म्हटले मला काहीतरी त्यांना म्हणजे असं बनवून द्यायचं आहे, कपडे फारसे आहेत घरामध्ये.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
मग त्यांनी हे शिवून ऑस्ट्रेलियाला पाठवा लागलेत.
अच्छा, म्हणजे मोठं झाल्यानंतर हे कपडे मी घालत होतो असं, नाही का?
हो. हां, हो हो.
अशी कल्पना म्हणजे आठवण मुलांना की मेमरी ब्लँकेट.
हो, आठवण म्हणून. हां, मेमरी ब्लँकेट.
अच्छा, नवीन नवीनच आयडिया ही आणि खूप सुंदर आहे.
हो.
आणि सगळ्या कपड्यांचा तर उपयोग छान होतोच आहे.
उपयोग. हो.
अगदी टी शर्ट वगैरे सुद्धा तसेच्या तसे लावलेले आणि अगदी व्यवस्थित लावलेलं आहे सगळं. खूपच छान वाटतं हे. ससा वगैरे किती छान दिसतोय, अगदी मस्त. सगळे कार्टून्स पण वापरलेत वेगळे वेगळे.
हो.
छान आहे.
हे मेमरी ब्लँकेट आहे. मग ह्या ब्लँकेट ह्या गोधडीबद्दल मला एका आजीने सुचवला, आपल्या इथलेच आहेत पंढरपूरमधले. मग त्यांनी हे आता शिवून तयार करून ऑस्ट्रेलियाला पाठवणार आहेत. आणि पहिला जे मी व्हिडिओ केले होते त्याचा मला तुमचा खूप प्रतिसाद मिळाला, त्याच्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. आणि जयश्री काकूंचा पण खूप खूप मनापासून धन्यवाद. मला कस्टमरसुद्धा फारसे वाढलेत आणि फार जणांचे कॉल येतात मला, मग आम्हाला शिवून पाठवून द्या, तुमचं छान आहे सगळं शिवण म्हणून.
आणि पुणा, शेगाव, कोल्हापूर इथून फारसे ठिकाणीकडून मला अजूनसुद्धा कॉल येत आहे. खूप खूप धन्यवाद तुमचं सगळ्यांचं.
आणि भरपूर गोधड्या शिवून झाल्या तेव्हापासून.
हो, भरपूर गोधड्या शिवून झाल्यात माझ्या आतापर्यंत.
हं.
अजूनसुद्धा ऑर्डर येत पण आहे आणि ऑलरेडी ऑर्डर घेतलेले लिहून पण ठेवले मी.
आणि नवीन संकल्पना पण मिळाल्या त्यामुळे.
हो, नवीन संकल्पना पण मला मिळाली आहे नवीन गोधडीची न मेमरी ब्लँकेट म्हणून नवीन काय तर म्हणजे मला पण फार आवडते असं काय तर आठवण ठेवायला असं.
हं, हं. हं. आता ही आठवण मुलांना कायम राहणार.
हे हां, हे आठवण आता मुलांना कायम राहणार.
हं, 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 हं. छान आहे. म्हणजे मी आजी मी हे घातलं होतं, मला हे लहानपणी हे घातलं होतं का, असं काही काही बोलू शकतील मुलं, नाही का?
हां. हो हो.
आणि आपले कपडेही वाया जाणार नाहीत जुन्यातून, म्हणजे उपयोग त्याचा जुन्याचा चांगला छान उपयोग झाला.
हो हो. हो.
मस्त आहे अगदी. तर असा हा रेखाताईंची नवीन संकल्पना मी आज बघायला आले, खूपच छान आहे. आणि त्यांचा मला फोन आला की काकू येऊन बघून जावा, की खूप छान मला प्रतिसाद मिळाला आणि मी नवीन प्रकारची Godhadi शिवलेली आहे. तर ती Godhadi बघून मला खूप आवडली. म्हणजे लहान मुलांच्या ज्या आठवणी असतात त्या काय करायच्या, लहान मुलांचे कपडे तर खूप नवीन नवीन असतात आणि हल्ली आपण ते टाकूनही देऊ वाटत नाहीत आणि ते त्यांना येत पण नाहीत. दोन दोन महिने झाले की ते कपडे आपण मोठे होतात मुलं, कपडे येत नाहीत अंगाला, तर त्या कपड्यांचं काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. तर तो प्रश्न ह्या आजींनी खूप छान प्रकारे सोडवला, मला ते खूप आवडलं. अशी सुंदर अगदी संकल्पना आहे ही की आपल्या छोटे छोटे कपडे म्हणजे मोठेपणीसुद्धा ही मुलं ज्यावेळेला ती Godhadi बघतील त्यावेळेला आजी मला हे घातलं होतं, आजी मला ते घातलं होतं असं ते म्हणू शकतील. अगदी छान संकल्पना होती. मला Godhadi पण खूप आवडली आणि अतिशय सुपेरियर शिवलेली आहे आणि तुमचा सर्वांचा प्रतिसाद पण तिला खूप छान मिळतो आहे आणि छान तिचा व्यवसाय चांगला सुरू झालेला आहे. असाच व्यवसाय भरभराटीला येऊ दे आणि खूप छान तिची भरभराट होऊ दे हीच पांडुरंगचरणी प्रार्थना. धन्यवाद.